गुंतवणुकीवर 6% व्याजाचं आमिष दाखवून 32 लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघड झाली आहे. या प्रकरणी कागल तालुक्यातील सावर्डे बुद्रुक इथल्या सागर लोहार या गुंतवणूकदारानं व्हीपी ट्रेडिंग अँड कन्सल्टन्सी या कंपनी विरोधात पोलिसात तक्रार दिली आहे. या कंपनीनं गुंतवणूकदारांची 32 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा तक्रारीत उल्लेख आहे.
Kolhapur आतील अंबाई टँक परिसरातील परांजपे अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या वैभव पाटीलनं व्हीपी ट्रेडिंग अँड कन्सल्टन्सी या नावानं LLP company सुरू केली होती. त्यामध्ये रोहित वरेकर हा मॅनेजर म्हणून काम करत होता. कंपनीचा मालक वैभव पाटीलनं शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून जादा नफ्याचं आमिष दाखवत लोकांकडून पैसे गोळा केले. दरम्यान निढोरी इथले सुनील मगदूम आणि परिते इथले संदीप पवार यांच्याकडून सावर्डे बुद्रुकमधील सागर लोहार यांना व्हीपी ट्रेडिंग अँड कन्सल्टन्सी कंपनीबद्दल माहिती मिळाली. वैभव पाटील आणि मॅनेजर रोहित वरेकर यांनी ही कंपनी MCXला रजिस्टर असल्याचं सांगून बोगस कागदपत्र आणि रजिस्ट्रेशन दाखवलं. त्यानंतर 6% व्याजदराच्या आमिषाला बळी पडून सागर लोहार यांनी या कंपनीत रक्कम गुंतवली. शिवाय काही नातेवाईक आणि Kolhapur आतील बऱ्याच जणांना इथं गुंतवणूक करण्यास भाग पडलं. पण आता आपली फसवणूक झाल्याची तक्रार सागर लोहार यांनी केली आहे.
मी सागर लोहार, राहणार सावर्डे बुद्रुक, तालुका कागल, जिल्हा Kolhapur. मी Kolhapur च्या VP trading and consultancy LLP या कंपनीमध्ये सन 2022मध्ये माझे व माझे नातेवाईकांचे साधारण 32 लाख रुपये गुंतवलेले आहेत. त्यांचे 2 ते 3 महिने फक्त परतावा आलेला आहे व सदरचा त्यानंतर परतावा बंद झालेला आहे. त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी तक्रार पण दिलेली आहे, पण त्याची अजून दखल झालेली नाही. म्हणून पुन्हा आजसुद्धा आम्ही अर्ज सादर केलेला आहे.
सुरुवातीचे 3 महिने गुंतवणुकीच्या रकमेवर परतावे देण्यात आले. त्यानंतर कंपनीचे मालक वैभव पाटील आणि मॅनेजर रोहित वरेकर यांनी परतावा देण्याचं बंद केलं. याबाबत 9 नोव्हेंबर 2023 रोजी जुना राजवाडा पोलिसात अर्ज दिला. त्यानंतर 22 मार्च 2024ला पुन्हा पोलीस अधीक्षकांच्या नावे अर्ज दिला होता. त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. पोलिसांसमोर दिलेले चेक देखील वटले नाहीत. गुंतवणूकदारांच्या पैशावर वैभव पाटील आणि रोहित वरेकर चैन्या करत असल्याचा आरोप सागर लोहार यांनी केलाय. आजवर अशा प्रकारच्या अनेक कंपन्यांनी लोकांना लुटलं आहे, पण तरीही नागरिक शहाणे होत नाहीत.